हॅलो फ्रेंड, कसे आहात सगळे? OviParteVlogsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आता मे महिना सुरू झालेली आहे आणि सुट्टी लागलेली आहे. तर मुलांनी खूपच हट्ट धरला की कुठेतरी फिरायला जाऊया, म्हणून आता मुलांना घेऊन आम्ही निघालेलो आहे कोकणात. तर मुलं पण एका खुश आहेत. फिरायला म्हटलं की सगळे तयारच असतात. तर सगळे तयारी वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. पण काय निघेपर्यंत उशीरच झाला, 12-1 वाजले. मग सकाळी नाश्ता केलेला पण सगळं आवरेपर्यंत परत भूक लागली. मग म्हटलं आता जाता जाता आपण काहीतरी खाऊया आणि नंतरच मग आता पुढे जाऊया. तर आम्ही हॉटेल शोधत होतो. तर बघा या दिवसात, उन्हाळ्याच्या दिवसात कसं आजूबाजूचं वातावरण आहे ना, हे पावसाळ्यात जसं हिरवंगार मस्त थंड असं असतं, तसंच उन्हाळ्यात जरा असं भकास वाटतं ना, सगळी झाडं वगैरे वाळलेली असतात. काही काही ठिकाणी तर असे डोंगर वगैरे जाळलेले असतात. तर हा आहे तो खेडकडे जाणारा रस्ता आहे. आजूबाजूला बघा तरी बऱ्यापैकी हिरवळ दिसत आहे. तर हा आहे तो बघा मोठा बोगदा लागतो, बराच वेळ यातून बाहेर पडायला लागतो. तर फायनली आम्हाला इथे एक हॉटेल दिसलेलं आहे. तर म्हटलं इथं आता थांबावे, हॅप्पी ढाबा म्हणून आहे. तर या ठिकाणी मी येईपर्यंत 1 तास झाला. मग म्हटलं आता जेवणच जाऊया. तर या ठिकाणी आता आम्ही थांबलेलो आहे, मस्तपैकी जेवण वगैरे करतो. मुलं बघा एवढी ऊन आहे तरी खेळायचं काही सोडत नाही आहेत. आहा, मस्त गरमागरम जेवण आलेले आहे. मुलांना पण भूक लागली, त्यामुळे त्यांनी पटकन सुरुवात केली. तर सगळ्यांच्या आवडीचं असल्यामुळे पटपट पटपट खायला सुरुवात केली, कारण त्यांना बाहेर जायचं होतं खेळायला. त्यामुळे मग खाल्ले सगळ्यांनी. तर नंतर हे बघा फ्रूट आईस्क्रीम देखील मागवले आहे. उन्हाळ्याच्या दिवसात खाण्याची मजाच काय वेगळी असते. तर त्याच्यावर देखील सगळे मस्तपैकी असे तुटून पडलेले आहेत बघा. ईशा तर बघा काय चाललेलं आहे खायचं तिचं, कधी एकदाच ते आईस्क्रीम खाते असे तिला झालं होतं. ओवी पण खात होती. सगळ्यांनी थोडं थोडंसं टेस्ट केलं, छान लागत होतं ते पण. मग आता काय आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर आता आम्हाला जायचं होतं वॉटर पार्कला. आधी ठरवलं कुठं जायचं कुठं जायचं, पण आधी ठरतच नव्हतं कुठं जायचं. मग म्हटलं, मुलं म्हटलं आम्हाला पाण्यात खेळायचं आहे, मग ठरलं जाऊया वॉटर पार्कला. तर आता निघालेलो आहे आम्ही दापोली साईडला.
आता आम्ही पोहोचलेलो आहे मराठा दरबार या वॉटर पार्कला. तर चला बघूया, आम्ही पण फर्स्ट टाईम आलेलो आहे, त्यामुळे माहीत नाही कसं आहे. तर कसं आहे ते आपण आता आज जाऊन पाहूया. तर या ठिकाणी बघा, या बाजूला तिकीट वगैरे काढायचे आहे, पर पर्सन 100 रुपये आणि जे पाण्यात वगैरे खेळणार आहे त्यांच्यासाठी 200 रुपये असे तिकीटचे रेट्स होते. तर आता आम्ही तिकीट वगैरे काढतो आणि आत जातो. तर आत गेल्यानंतर बघा अशा पद्धतीचं आहे, छान आहे. छोटंसं असलं तरी सुंदर वाटत होतं, आत गेल्यानंतर फ्रेश वाटत होतं.
आधी फिरलो, पूर्ण वॉटर पार्क पाहिला, मुलांनी फोटो वगैरे काढले, आम्ही देखील फोटो वगैरे छान छान असे काढले. त्यानंतर आता मुलांना जायचं होतं पाण्यात खेळायला. मग काय मुले बराच वेळ पाण्यात वगैरे खेळली. नंतर नंतर थंडी वाजायला लागली, त्यामुळे कंटाळा आली. मग म्हटलं आता जाऊया घरी. तर आम्ही नंतर मग कपडे वगैरे त्यांचे चेंज केले आणि आता परत निघालेलो आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.